गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग. या चहा प्यायला, काळा काळा कुट चहा प्यायला या. आमच्याकडं काळा चहा असतोय बाबा. तुम्ही कुठं निघाला हो?
Good morning, good morning. चला, दळण टाकाय चाललोय.
दळण घेऊन चालला वय?
हो.
मकाचं दळण आहे ना?
मकाचं आहे, मकाचं.
गिरणीवाला जर नाही ना म्हणला दळून देणार तर तिथं बसून राहा, पण दळणच दळून घेऊन या मकाचं, बर का?
हां हां बर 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 चालतंय. चालतंय ना, चालतंय ना. आलो माघार लगेच.
हा लगेच या.
तिला माझा डा डबा बांधून ठेवा, कामाला जायचं मग.
होय होय. शिवन्या, काय खाने को चला है तेरे को? काय खायचं चल?
सांडग्याचं सांडग्याचं कालवण.
काय सांडग्याचं कालवण?
हा,
सांडग्याचं कालवण आणि भाकरी
भाकरी हायत.
कशाची आहे भाकरी?
बाजाराची.
बाजाराची. कशाची आहे?
बाजाराची.
होय. आपुराचं काय चाललंय?
आणि चहा आणि भाकर खाते.
बघू इकडं, इकडं माझ्याकडं बघ.
हम्म, बघितला.
चहा आणि भाकरी खाती वय. इकडं तोंड करून बस की माझ्याकडं.
कुठं?
बघू कशी चहा आणि भाकरी खाती, बघू दे मला.
चहात भाकरी गेल्यात बर का थोड्याशा.
हा जाऊ दे की मग, काय फरक पडतोय. चहा आणि भाकरी खाती वय.
हम्म.
कशाची भाकरी खाती तू पण?
बाजरीची.
बाजरीची वय.
हम्म.
आणि शिवन्या तू कशाची खाती?
बाजरीचीच खाते.